Sangli जिल्ह्यातील Miraj तालुक्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. प्रसववेदनांनी विव्हळणाऱ्या गर्भवती महिलेला ॲम्ब्युलन्सपर्यंत नेण्यासाठीची वाट शेजाऱ्यांनीच रोखून धरली. परिणामी महिलेला झोळीत टाकून ॲम्ब्युलन्सपर्यंत न्यावं लागल्याची बातमी समोर आली आहे. आरग या गावातील महिलेला प्रसव वेदना सुरू झाल्यानं कुटुंबियांनी ॲम्ब्युलन्सला बोलावलं. ती आली देखील, पण या महिलेच्या घरापर्यंत जाण्यासाठी रस्ताच नव्हता. तिच्या कुटुंबियांनी संबंधित शेतकऱ्याला ॲम्ब्युलन्ससाठी रस्ता देण्याची विनंती केली, पण त्यानं ऐकलंच नाही. महसूल अधिकाऱ्यांसह तंटामुक्ती समितीचे पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे सदस्य आणि गावकऱ्यांनी प्रयत्न करूनही काहीच फायदा झाला नाही. तोडगा निघत नसल्याचं पाहून माळी कुटुंबीय थेट तालुक्याला तहसीलदारांकडे आलं. गर्भवतीची सुटका करण्याची विनंती केली. तहसीलदारांचा विचार विमर्श होईपर्यंत गर्भवतीच्या कळा वेळोवेळी वाढत होत्या. त्यामुळं ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी गर्भवतीला झोळीत टाकलं. काट्याकुट्यातून आणि बांधा बांधावरून ॲम्ब्युलन्सपर्यंत आणलं. ॲम्ब्युलन्स वाऱ्याच्या वेगानं Miraj येथे पोहोचली आणि महिलेला दवाखान्यात भरती करण्यात आलं. जिल्ह्यात घडलेल्या या भयावह प्रकारामुळे समाजात मोठ्या प्रमाणात अमानुषपणा वाढल्याचं चित्र दिसून येत आहे.